कुंडलवाडी शहरात शिवजयंती निमित्त शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कुंडलवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पथसंचलन. बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी शहरातील पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक फेब्रुवारी अठरा रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कुंडलवाडी शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावे यासाठी पथसंचलन करण्यात आले. शिवजयंती निमित्त कुंडलवाडी शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी धर्माबादचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत संपत्ते यांच्या मार्गदर्शनाखाली कुंडलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक फेब्रुवारी अठरा रोजी पथसंचलन करण्यात आले.
चव्हाण उगा हो बोलले का? नाही तर घरी येऊन मारतो चव्हाण.
यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे, पोहेका माधव पाटील, पोहेका शंकर चव्हाण, पोहेका गफूर शेख, पोका इद्रिस बेग, रवी देशमुख, महिला पोलीस कर्मचारी दीपाली बाबुलवाड, शाईन शेख यांच्यासह गृहरक्षक दलाचे जवान या पथसंचालनात सहभागी झाले होते.
बोलले का?